प्रश्नसूचक गणिती वाक्ये. 1 अधिक 2 बरोबर हा प्रश्न विचारण्यासाठी आपण आत्तापर्यंत चौकटीचा 1 अधिक 2 बरोबर असा उपयोग केला. प्रत्येक रिकाम्या चौकटीमुळे प्रश्न सूचित झालेला असतो. तो प्रश्न नेमका कोणता हे समजणे महत्त्वाचे ठरते, कारण प्रश्न कोणता आहे हे समजल्यावरच आपण त्याचे उत्तर शोधू शकतो. गणिती मांडणी. अर्थ: 2 अधिक 3 बरोबर 2 आणि 3 यांची बेरीज किती? 5 वजा 4 बरोबर 5 मधून 4 काढल्यास बाकी किती? 2 अधिक बरोबर 6. 2 मध्ये किती मिळवले म्हणजे बेरीज 6 येते? 8 वजा बरोबर 5. 8 मधून किती वजा केल्यास बाकी 5 उरते? वजा 6 बरोबर 2. किती मधून 6 काढले म्हणजे 2 उरतील? उदाहरण: 2 अधिक 3 बरोबर 5, 5 वजा 4 बरोबर 9. पुढील उदाहरणांत चौकटींमुळे कोणते प्रश्न सूचित झाले आहेत हे तोंडी सांगा. उदाहरण: 1 अधिक 1 बरोबर 2, 8 अधिक 2 बरोबर 10, 5 अधिक 6 बरोबर 10, 15 वजा 3 बरोबर 12. बेरीज. चौकटींत योग्य संख्या लिहा. उदाहरण: 2 मध्ये किती मिळवले म्हणजे 3 होतील? 2 अधिक 1 बरोबर 3. कितीमध्ये 1 मिळवल्यास 3 होतील? 4 आणि किती मिळून 7? किती आणि 3 मिळून 5? 3 कितीने वाढवले म्हणजे एकूण 8 होतील. किती आणि 4 मिळून 9 होतील? 5 मध्ये किती मिळवल्यास 7 होतील? कितीमध्ये 2 मिळवल्यास 6 होतील? प्रत्येक प्रश्नात 2 संख्या आहेत. या संख्यांची तुलना केल्याने आणि बेरीज वजाबाकीच्या अर्थावरून प्रश्नांची उत्तरे मिळतात. अशा प्रश्नांसाठी आकृत्या काढणे आवश्यक आहे. वजाबाकी. उदाहरण: 3 वजा 1 बरोबर 2. 3 मधून किती कमी केले म्हणजे 2 उरतील? बाकी 5 राहण्यासाठी 8 मधून किती काढावे लागतील? 5 वजा किती बरोबर 1. 7 मधून किती वजा केले असता बाकी 3 उरेल? कितीमधून 3 कमी केल्यास 5 उरतील? कितीमधून 1 कमी केल्यास बाकी 1 उरेल? किती वजा 6 बरोबर 3. आधी किती होते हे समजण्यासाठी काढलेली संख्या परत मिळवावी लागते हे समजावून सांगा. एक अंकी 3 संख्यांची बेरीज एकूण किती? उदाहरण: 4 हत्ती अधिक 4 हत्ती बरोबर 8 हत्ती. एकूण घड्याळे, एकूण पोपट, एकूण ससे, एकूण बटणे, एकूण खिळे. वर दिल्याप्रमाणे 3 संख्यांसाठी चित्रे काढून एकूण चित्रे मोजण्याचा सराव घ्या. नाणी 1, 2, 3 इत्यादींसाठी आपण 1, 2, 3 अशी संख्याचिन्हे वापरतो. यांना नागरी संख्याचिन्हे म्हणतात. याशिवाय 1, 2, 3 साठी 1, 2, 3, 4, 5 अशीही संख्याचिन्हे वापरतात. यांना आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे असे म्हणतात. नागरी संख्याचिन्हे 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
नाण्यांवर व नोटांवर आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे असतात. ओळख: 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये. उदाहरण: 2 2 रुपये अधिक 1 1 रुपया बरोबर 5 रुपये. एकूण रुपये, एकूण रुपये, एकूण रुपये, एकूण रुपये, एकूण रुपये. प्रत्यक्ष नाणी दाखवून ओळख करून द्या. नाण्यावर लिहिलेली संख्या त्या नाण्याची किंमत असते. नाण्यांच्या सहाय्याने एक अंकी तीन संख्यांच्या बेरजेचा सराव घ्या. नाणी व नोटा. ओळख. उदाहरण: 2 2 रुपये अधिक 1 5 रुपये बरोबर 9 रुपये. एकूण रुपये, एकूण रुपये, एकूण रुपये. प्रत्यक्ष नोटा दाखवून ओळख करून द्या. नोटेवर लिहिलेली संख्या त्या नोटेची किंमत असते. नोटांच्या सहाय्याने एक अंकी तीन संख्यांच्या बेरजेचा सराव घ्या. नाणी व नोटा. उदाहरण: 2 रुपये अधिक 1 रुपया अधिक 5 रुपये बरोबर 8 रुपये. एकूण रुपये, एकूण रुपये, एकूण रुपये, एकूण रुपये, एकूण रुपये. नोटा व नाणी यांच्या सहाय्याने उत्तर 20 रुपयांपर्यंत येईल अशा बेरजांचा सराव घ्या. नाणी व नोटा. ओळख: 10 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, 20 रुपये. उदाहरण: 2 दशक अधिक 1 दशक अधिक 5 बरोबर 35. एकूण रुपये, एकूण रुपये, एकूण रुपये. चित्रे पाहून एकूण किंमत किती ते लिहा. नाण्यांची ओळख: 5 पैसे, 10 पैसे, 20 पैसे, 25 पैसे, 50 पैसे. जोड्या लावा. तीन संख्यांची बेरीज, उभी व आडवी मांडणी, चौकटीत योग्य संख्या लिहा. उदाहरण: 5 अधिक 2 अधिक 1 बरोबर 8. सराव: तीन संख्यांची बेरीज. उदाहरण: 3 अधिक 2 अधिक 1 बरोबर एकूण 6 पक्षी. दोनपेक्षा जास्त संख्यांची बेरीज करताना कोणत्याही संख्येपासून सुरुवात करता येते. एक अंकी तीन संख्यांची अनेक उदाहरणे घेऊन उभ्या व आडव्या बेरजांचा सराव घ्या. उजळणी. प्रत्येक कंसातील संख्यांची बेरीज करा. उदाहरण: 9 अधिक 1 बरोबर 10, 8 अधिक 2 बरोबर 10. बेरीज 10 येईल अशी संख्या विरुद्ध चौकटीत लिहा. उदाहरण: 1 ते 9 बरोबर 10, 2 ते 8 बरोबर 10. बेरीज करा. उदाहरण: 10 अधिक 7 बरोबर 17, 20 अधिक 7 बरोबर 27, 40 अधिक 9 बरोबर 49. दशकपूर्तीने बेरीज. उदाहरण: 9 अधिक 2 बरोबर 11, 10 अधिक 1 बरोबर 11. 9 अधिक 5 बरोबर 14, 10 अधिक 4 बरोबर 14. वरीलप्रमाणे दशकपूर्तीच्या बेरजेचा सराव घ्या. किंमत काढा. उदाहरण: वस्तू किंमत, वही 3 रुपये, पुस्तक 7 रुपये, पाठी 4 रुपये, एकूण किंमत 14 रुपये. वस्तू किंमत: आंबा 4 रुपये, पेरू 2 रुपये, नारळ 5 रुपये, एकूण किंमत 11 रुपये. वस्तू किंमत, वस्तू किंमत: पेन्सिल 5 रुपये, मण्यांची माळ 6 रुपये, पेन 5 रुपये, पेला 4 रुपये, वर्तमानपत्र 2 रुपये, बिस्किट पुडा 7 रुपये. एकूण रुपये, एकूण रुपये. मधुने 3 रुपयांचे चॉकलेट व 5 रुपयांचा बिस्किटचा पुडा दुकानातून आणला, तर तिने एकूण किती रुपये खर्च केले?
3 रुपये चॉकलेट वजा 5 रुपये बिस्किटचा पुडा रुपये एकूण खर्च. नंदूने 7 रुपयांचे पेन विकत घेण्यासाठी दुकानदाराला 10 रुपयांची नोट दिली, तर त्याला किती रुपये परत मिळतील? 10 रुपये वजा 7 रुपये, रुपये परत मिळतील. 11ची कहाणी. मोठ्या संख्येच्या पुढे मोजून बेरीज करा. पूरक बेरजेने अथवा मागे मोजणे या पद्धतीने वजाबाकी करा. उदाहरण: 10 अधिक 1 बरोबर 11, 11 वजा 1 बरोबर 10. प्रत्येक ओळीतील 3 प्रश्नांची उत्तरे बेरीज व वजाबाकीच्या अर्थावरून काढण्याची सवय विद्यार्थ्यांना लावा. 11ची कहाणी पुढे चालू. प्रत्येक कंसात दिलेल्या 2 संख्यांची बेरीज किती ते सांगा. उदाहरण: 9 अधिक 2 बरोबर 11, 8 अधिक 3 बरोबर 11. आकृतीवरून पुढील प्रश्नांची उत्तरे शोधा. उदाहरण: 11 बरोबर 7 अधिक 4, 7 बरोबर 4 वजा 11. गीताजवळ 7 व मीनाजवळ 4 फुगे आहेत. दोघींजवळ एकूण फुगे किती? फुगे. नलूजवळील 11 मण्यांपैकी तिने मालूला 8 दिले, तर नलूजवळ किती उरले? मणी. उदाहरण: 11 पायऱ्यांपैकी 8 पायऱ्या चढल्यावर आणखी किती पायऱ्या चढाव्या लागतील? 3. मुन्नाजवळील 11 बोरांपैकी काही बोरे लतीफला दिल्यावर 6 बोरे उरली, तर लतीफला किती बोरे दिली? 5. टोपलीत 2 आंबे ठेवल्यावर एकूण 11 झाले, तर आधी टोपलीत किती आंबे होते? आंबे. टोपलीतील 3 संत्री काढल्यावर 8 संत्री राहिली, तर टोपलीत आधी किती संत्री होती? संत्री. बेरीज 11 येईल तसेच 11 मधून 10 पर्यंतची संख्या वजा करणे अशा उदाहरणांचा सराव घ्या.